नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचा प्रश्न सोडणार आहोत. कंडक्टर होण्यासाठी हेवी लायसन्स लागतं की टी आर लायसन्स? या व्हिडिओमध्ये आपण दोन्ही लायसन्समधील फरक आणि कंडक्टर म्हणून काम करण्यासाठी कोणते प्रमाणपत्र आणि कोणतं लायसन्स लागतं हे जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण कंडक्टर म्हणून तुमची भूमिका काय असते ते जाणून घेऊ. कंडक्टर हा मुख्यतः प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी आणि गाडीतील विविध कार्याची जबाबदारी पार पाडतो. तुम्हाला प्रवाशांना योग्य सूचना देणे, आपत्कालीन परिस्थितीत मदत करणे आणि वाहनांच्या आतील व्यवस्थापनाची काळजी घेणे यांसारख्या गोष्टी कराव्या लागतात. महत्त्वाचे म्हणजे कंडक्टर वाहन चालवत नाही, तर फक्त बसेसच्या आतली कार्य सांभाळत असतो. आता आपण जाणून घेऊ हेवी लायसन्स म्हणजे काय. हेवी लायसन्स म्हणजे मोठ्या वाहनांना चालवण्यासाठी जी प्रमाणपत्र लागतात त्यालाच हेवी लायसन्स असे म्हणतात. जसे की बस, ट्रक किंवा इतर हेवी वाहन चालवण्यासाठी ही लायसन्स अनिवार्य असते. हेवी लायसन्स मिळवण्यासाठी सिद्धांतिक आणि प्रायोगिक दोन्ही परीक्षा द्यावी लागते आणि यात वाहने चालवण्याचे तांत्रिक कौशल्य तपासले जाते. म्हणूनच जर तुम्ही वाहन चालवत असाल तर हेवी लायसन्स आवश्यक आहे. आता आपण पाहूया टी आर लायसन्स म्हणजे काय. टी आर म्हणजे ट्रान्सपोर्ट रेग्युलेशन लायसन्स. हे एक प्रमाणपत्र आहे जे परिवहन क्षेत्रात नियम, सुरक्षिततेची खबरदारी आणि विविध जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी आवश्यक असं प्रशिक्षण दाखवतो. या लायसन्समुळे सरकार आणि संबंधित अधिकारी खात्री करतात की कामगाराला सार्वजनिक वाहतूक क्षेत्राच्या नियमांची व सुरक्षिततेच्या उपाययोजनांची योग्य माहिती असते. कंडक्टर म्हणून काम करण्यासाठी जरी वाहन चालवण्याची जबाबदारी तुमच्याकडे नसली तरी सुरक्षिततेची खबरदारी, प्रवाशांची मदत आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये योग्य प्रतिसाद देणे या बाबतींवर तुमचे ज्ञान असणे महत्त्वाचे आहे. आता आपण मेन मुद्द्यावर येऊ व जाणून घेऊ कंडक्टर होण्यासाठी हेवी लायसन्स लागतं का टी आर लायसन्स? उत्तर म्हणजे कंडक्टर म्हणून काम करण्यासाठी तुम्हाला हेवी लायसन्सची गरज नाही, कारण तो वाहन चालवण्यासाठी असतो. पण कंडक्टर म्हणून जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी स्थानिक नियम व कंपनीच्या धोरणानुसार टी आर लायसन्स किंवा त्यांसारखे प्रमाणपत्र घेणे गरजेचे आहे. हा टी आर लायसन्स तुमच्या कामातील सुरक्षिततेची, नियमांची आणि प्रवाशांशी संवादाची तयारी दाखवतो, ज्यामुळे नियोक्ते तुमच्यावर अधिक विश्वास ठेवतात. तर मित्रांनो, कंडक्टर होण्यासाठी हेवी लायसन्सची गरज नाही, तर टी आर लायसन्स किंवा त्यासारख्या प्रशिक्षण प्रमाणपत्रांची गरज असते. जर तुम्ही कंडक्टर म्हणून तुमच्या करिअरला सुरुवात करण्याचा विचार करत आहात तर योग्य प्रशिक्षण घ्या. स्थानिक आर टी ओ किंवा अधिकृत संस्थेकडून आवश्यक प्रमाणपत्र मिळवा आणि तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा, म्हणजे पुढील व्हिडिओमध्ये त्या कमेंटचं उत्तर घेऊन मी एक व्हिडिओ बनवू शकतो. तर हा माहितीचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जय महाराष्ट्र.